Audio Jungle. Audio Jungle.
Beed नगरीच्या विधी क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट अरविंद सुधाकर पाटील. बीड जिल्ह्याच्या wadwani तालुक्यातील chinchala या गावामधील पाटील कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला असल्याने शालेय जीवनामध्ये त्यांनी शेतीच्या कामामध्ये वडिलांना मदत केलेली आहे आणि चांगले शिकून आजोबा व वडिलांचे वकील होण्याचे स्वप्न त्यांनी पूर्ण केलेले आहे. बीड शहरामध्ये सध्या ते न्याय विभागामध्ये सुप्रसिद्ध झालेले आहेत. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या अरविंद पाटील यांच्या आजवरच्या जीवनकार्याचा घेतलेला हा विशेष आढावा पहा News one Maharashtra वाहिनीवर.
या बीड नगरीतील विधी क्षेत्रातील एक उत्कृष्ट असं नाव, एक नामवंत व्यक्तिमत्व, ते म्हणजे ॲडव्होकेट अरविंद पाटील. अगदी या मुलाखतीच्या माध्यमातून वकील साहेबांचा जो काही जीवन प्रवास आहे, त्यांचं जे काही कार्य आहे ते आपल्याला पाहायचं आहे. वकील साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया गावाकडनं, नाही का?
हां.
आज बीड नगरीमध्ये स्थिरावलेले आहात, एक नाव आहे, एक चांगले वकील म्हणून. एक विचारावं असं वाटतं की जे बालपण जे गेलं, म्हणजे ते गाव कोणतं, बालपणीचा गाव कसा होता नेमका तुमच्या, आणि तुमचं जे कुटुंब आहे पाटील कुटुंब, ते कुटुंब, त्या कुटुंबाची ओळख ते सांगा.
माझं बालपण हे chinchala, तालुका wadwani, जिल्हा बीड इथे गेलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पहिली ते सातवी इथे chinchala गावी शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही जे आहे शेतकरी कुटुंब, त्याच्यामध्ये शेतकरी कुटुंबामध्ये आमचा जन्म झालेला आहे. त्याच्यामध्ये आमचे आजोबा जे आहे पोलीस पाटील होते chinchala गावचे.
बरं.
जवळपास चाळीस वर्ष त्यांनी पोलीस पाटीलकी केली. त्याच्यामध्ये त्यांनी जे आहे पोलीस पाटील करताना गावामध्ये जे आहे वादविवाद झाले आहेत ते ते गावातल्या गावातच मिटून त्यांच्यामध्ये गैरसमज जे आहे ते दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी त्याच्यामध्ये. आणि तीच शिकवण जे आहे आमच्या वडिलाच्या वडिलाची होती आणि कालांतराने आम्ही तेच जे आहे त्यांची शिकवण जे आहे ते पुढे आपल्या जीवनामध्ये कायम ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे याच्यामध्ये.
chinchala या गावात जे पाटील तुमचं कुटुंब जे आहे, आज जे तुमची शेतीबाडी आहे, घर आहे तिथं, नाही का, आणि एक आदर्श कुटुंब, नाही का.
हां. हो. हो.
मला एक विचारावं असं वाटतं की जे बालपण जे गेलं एका आदर्श कुटुंबामध्ये, काय नेमक्या बालपणीच्या आठवणी, म्हणजे तुमचं अगदी तिथला मित्रपरिवार असेल, तिथं तुमचं जगणं असेल, अगदी काय म्हणजे आठवणी काय काय आहेत नेमक्या?
हो. हां. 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 बालपणी जे आहे ह्याच्यामध्ये ते लहानपणचे सवंगडी असे आहेत ते आम्ही शेतामध्ये नेहमी जायचं होतं.
आमचा आवडता त्यावेळेस जे होते खेळ क्रिकेट होता. कारण आपण एकोणीसशे त्र्याऐंशीला जे आहे ह्याच्यामध्ये नुकताच विश्वकप जिंकलेला होता ह्याच्यामध्ये आणि ते एक हे होतं वातावरण जे होतं विश्वकपाचं ते, तर ते आमच्या शालेय जीवनामध्ये आम्हाला म्हणजे एक उत्साहाचं वातावरण होतं त्यावेळेस.
भारताने प येस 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 हां. म्हणजे वकील साहेब, तुम्हाला क्रिकेट फार आवडायचं नाही का?
हा, क्रिकेट पहिल्यापासून लहानपासून आवड आहे, आजही आवडते क्रिकेट पाहतो.
आ- आजही आवडतो का? म्हणजे गावाकडे क्रिकेट खेळायचं नाही का?
हो, लहानपणी आम्ही क्रिकेट खेळायचो त्याच्यामध्ये.
बरं, मग अ, तुमचे जे अ, इतर जे खेळ होते ते कुठले होते नेमके?
इतर जे खेळ होते आम्ही कबड्डी खेळायचो होतो ह्याच्यामध्ये, थोडाफार व्हॉलीबॉल खेळायचं होतं ह्याच्यामध्ये. हे आम्ही म्हणजे आणि बाकीचे लहान मुलं जे खेळत होते आमच्या ग्रामीण विटीदांडू असो हे असो हे सुद्धा.
असं गावाकडची माणसं म्हणतात की वावर असेल तर पावर असते नाही का?
हां हां.
आणि तुमच्याकडं तर फार मोठा वावर म्हणजे जमीन नाही का?
हो हो.
तर काय म्हणजे फक्त शाळा एक शाळा होतं का का मग कधी शेतात पण जायचं मग?
नाही, आम्ही सकाळी शाळा करायचं होतं आणि दुपारी जे आहे वडिलांना मदत करण्यासाठी जे आहे शेतामध्ये जायचं होतं आम्ही ह्याच्यामध्ये.
अच्छा, काही काम करायचं का असं?
थोडंफार जे आहे ते पाणी देणं, उसाला पाणी देणं, गव्हाला पाणी देणं, हे पाणी लहान लहान कामं जे आहेत ते आम्ही करायचो होतो आम्ही ह्याच्यामध्ये.
हो. तुम्ही मग एक उल्लेख केला की तुमच्या आजोबांना वाटायचं की तुमच्या वडिलांनी वकील व्हावं आणि त्यांनी तसा प्रयत्नही केला, अ, दोन वर्ष काही ते पूर्ण केले, पण त्यांनाही काही वकील होता आलं नाही.
हो. हो. पूर्ण केले वडिलांनी. हो.
पण तुम्ही वडिलांची इच्छा, आजोबांची इच्छा पूर्ण केली नाही का?
हां, आजोबाची इच्छा होती वडिलांनी वकील व्हावं, पण त्यांना काही कारणामुळं काही घरगुती अडचणीमुळं जे आहे ते वकिली व्यवसाय पूर्ण करता आला नाही, ह्याच्यामध्ये करता आला नाही, वकीलच करता आला.
अच्छा. अच्छा. मला असं वाटतं की तुमच्या वडिलांचं स्वप्न, अर्धवट स्वप्न तुम्ही पूर्ण केलं आणि तोच मुलगा ग्रेट असतो की जो आईवडिलांचे स्वप्न जगतो नाही का?
हां. हो. हां, वडिलाचं स्वप्न जे होतं. हो, नाही बरोबर आहे आहे.
<laughs> वा, <laughs> छान.
हां.
तुमचं अगदी अभिनंदन. अ, वकील साहेब, विच- विचारावंसं वाटतं की तुमच्या जडणघडणीमध्ये वडिलांने आणि तुमच्या आईने जे अ, योगदान दिले, जे संस्कार केले ते सांगा आम्हाला, कारण त्यांचे संस्कार होते म्हणून तुम्ही आज आहात नाही का?
हो. आहे. आमचे आई आणि वडील, वडिलांनी जे आहे त्यांचं आयुष्य जे आहे पूर्णपणे प्रामाणिकपणे हे केले. कुठेही कोणत्याही गोष्टीचं म्हणजे आपल्या हातून चूक होणार नाही याची त्यांनी काळजी घेतलेली. त्याचप्रमाणे आमच्या आईचंही होतं जे जीवन गेलेले. आई अतिशय कष्टाळू होती. शेतामध्ये काम करायची, वडील शेतामध्ये काम करायचे आणि घरी कुणीही जरी आलं ह्याच्यामध्ये तर तो म्हणजे जेवल्याशिवाय त्याला जाऊ न देणं हे प आईचं पहिल्यापासून हे होतं. म्हणजे आमच्याकडं वेगवेगळ्या समाजातले वेगवेगळे लोकं यायचे.
भुकेलेला अन्न द्यावं, त्याला त्याला पाणी द्यावं आणि त्याच्या भावना ओळखाव्यात.
वकिलाला. हो.
मला असं वाटतं की इतक्या महान विचाराच्या तुमच्या मातोश्री की ज्यांनी अगदी अ, प्रत्येकाला काही ना काही द्यायचा प्रयत्न केला नाही का, अन्नदान केलं असेल नाही का, आणि सगळ्यांना मदतही केली.
हां, बरोबर. आई हो. प्रयत्न केला. हो. आहे बरोबर.
एकूणच काय की आजही तुमच्या कुटुंबाबद्दल एक रिस्पेक्ट आहे त्या गावामध्ये, चिंचाळा या गावामध्ये.
हो, बरोबर आहे. हां. हो.
मग अशा या आदर्श कुटुंबामध्ये जे तुमची जडणघडण झाली, का आणखी काय काय आठवणीत नेमक्या?
हो.
अगदी अ, जसं असतं ना की अनेक अनेक प्रसंग असतात आणि ते प्रसंग आपण कधी विसरत नाही, ते सांगा.
हां. अ, मध्यंतरी आमच्या जे आहे आम्ही चौघंजणं म्हणजे बहीण भाऊ आम्ही ह्याच्यामध्ये, दोन भाऊ आणि दोन बहीण ह्याच्यामध्ये.
बरं.
मध्यंतरी थोडी दुष्काळी परिस्थिती होती, शेतीचं पीक काही व्यवस्थित येत नव्हतं ह्याच्यामध्ये लहानपणीचं.
म्हणजे तुमच्या लहानपणी का? बरं बरं.
आणि अशामध्ये आमच्या बहिणीचं लग्न जे आहे, लग्नाला आला त्या बहीण ह्याच्यामध्ये, तर ते लग्न करायचं वडिलाला चिंता होतच होती, आई वडिलाला की लग्न कसं करायचं, शेतामध्ये तर उत्पन्न निघत नव्हतं ह्याच्यामध्ये. अशा परिस्थितीत जे आहे आमचे नातेवाईक असो किंवा गावातील लोक असो, यांनी जे आहे यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं. यांनी म्हणजे जिथं आम्हाला अडचणी असतील तिथं ते सगळेजण उभा टाकले, गावातील लोकं असो, नातेवाईक असो, तर सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आमच्या दोन्ही बहिणीचे लग्न जे आहे आनंदात पार पडले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये.
प्रसंग वाईट असतात आणि त्या प्रसंगातनं बाहेर पडायचं असतं नाही का?
हां. हो, बरोबर.
आणि असे प्रसंग आपल्याला बरंच काही शिकवायला असतात नाही का?
हो, आहे आहे.
म्हणजे तुमच्या तुम्ही चांगले शिकावेत यासाठी आईवडिलांचे जे कष्ट आहेत ते सांगा.
हो.
ते सांगा सर, म्हणजे चांगलं शिक शिक्षण देण्यासाठी त्यांनी घेतलेले कष्ट काय आहेत नेमके?
आई वडील जे आहेत त्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस आई पूर्ण शेती करत होतो त्यावेळेस आम्ही आई वडील किंवा आम्ही असो, भावंड असो, आम्ही ह्यांनी आम्ही स्वतः अडीच एकर ऊस लावला ह्याच्यामध्ये, केळी लावली, अद्रक लावलं ह्याच्यामध्ये. आणि आई आणि वडील हे जे आहे आम्ही इकडे शिकायला असताना, दोघं भावंड शिकायला असताना बहिणीचं लग्न झाल्यानंतर त्यांनी म्हणजे पूर्ण जे आहे कष्ट घेऊन जे आहे आम्हाला कोणत्याही गोष्टीचं कमी पडणार नाही याची खूप काळजी घेतली ह्यांनी ह्याच्यामध्ये.
हो. आईने आणि वडिलांनी एक केलं की आपली मुलं कुठेही मागे पडणार नाहीत याची काळजी घेतली नाही का?
हो. मागं पडणार नाही काळजी घेतली वडिलांनी.
आणि निश्चितपणे त्यांचे कष्ट वाया नाही गेले.
नाही गेली नाही. आज आज
आज तुम्ही वकील आहात, मग तुमचा लहाना भाऊ माजलगावला नाही का?
माजलगावला मेडिकल दुकान आहे त्यांचं, डी फार्मसी केलेलं त्यांनी.
वा छान. हां, कारण हेच आईवडिलांना पाहायचं असतं की आपली आपली मुलं उभारली पाहिजेत.
आई वडिलांच पाहिजे आहे, बरोबर.
म्हणजे तुम्हाला असं का वाटलं, म्हणजे वडिलांचं अर्धवट स्वप्न होतं म्हणून तुम्हाला वकील व्हायचं होतं का आणखी काही?
नाही, वडिलांची इच्छा होती की त्यांची त्यांच्या वडिलांची इच्छा होती की वडिलांनी वकील व्हावा, पण ते पूर्ण झाल्यामुळे त्यांची इच्छा होती की की आपल्या मुलांनी वकील व्हावं. त्यांची लहानपणापासून मला बोलून दाखवायची ह्याच्यामध्ये की तू वकील हो, माझं अर्धवट राहिलं स्वप्न आहे ते पूर्ण कर. आणि ते पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न केले आणि मी त्यात जवळपास यशस्वी झालो असं म्हणायला हरकत नाही.
वा, नाही जवळपास नाही, तुम्ही तुम्हाला यश आलेलं आहे आणि एक चांगलं नाव पण आहे.
आहे आहे आहे.
एक विचारावंसं वाटतं की या क्षेत्रामध्ये येऊन आता किती वर्ष झाले नेमके?
जवळपास आज मला एकोणीस वर्ष झालेले आहेत या क्षेत्रामध्ये येऊन ह्याच्यामध्ये.
काय नेमका काय अनुभव आहे याच्यातून?
या क्षेत्रामध्ये येऊन मी मी माझे गुरु जे आहेत ॲडव्होकेट यू डी चपळावकर यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे वकील व्यवसायाचं क्षेत्रामध्ये काम सुरू केलं ह्याच्यामध्ये. तर आमचे सिनियर जे आहेत चपळावकर साहेब, तर ते वितरण महावितरण कंपनीचे पॅनल ॲडव्होकेट होते याच्यामध्ये. त्यांच्याकडे वेगवेगळे केसेस चालवण्याचा अनुभव होता. कालांतराने माझे दोन हजार सहापासून पॅनल ॲडव्होकेट महावितरणची आहे नेमणूक झालेली आहे याच्यामध्ये.
वा.
आणि त्यावेळेसपासून जे आहे वितरण महावितरणचे जे आहे लाईटचे जे केसेस जे आहेत ते काम मी पाहतो. तर हे काम पाहत असताना मी मला समाजामध्ये अनेक प्रकारचे लोक भेटले की ज्याचं लहान लहान गोष्टीमुळे जे आहे ते प्रश्न जे आहेत राहिलेले आहेत. मग ते प्रश्न सोडवण्यासाठी जे आहे लाईटचे असो किंवा इतर असो ह्याच्यामध्ये लाईटचं काम करत असताना काही कर्मचारी मय झाले. मग ते कर्मचारी मय झाल्यानंतर सासू आणि सुनामध्ये वाद पैशामुळे वाद सुरू झालेले आहेत ह्याच्यामध्ये, की एक तर मुलगा गेला असतो, आईला दुःख झालं असते आणि पती गेल्यामुळे परत बायकोला दुःख झालं असते. पण ह्या पर दुःखामध्ये सुद्धा त्या भांडत होत्या ह्याच्यामध्ये, बायका ह्याच्यामध्ये, आई आणि बाई ह्याच्यामध्ये.
पैसा.
मग मी त्यांना दोघीला समजून सांगायचा प्रयत्न केला, म्हणलं एक माणूस तर गेला ना तुमचा ह्याच्यामध्ये, तुम्ही दोघींनी एका विचारानं राहा ह्याच्यामध्ये.
एक एक तात्पर्य काय की या याच्या माध्यमातून तुम्ही एक सत्कार सत्कार्य केलं आहे.
हां हां ह्याच्यामध्ये
म्हणजे अगदी योग्य सल्ला देणं, योग्य काम करणं आणि लोकांच्या अडीअडचणी धावून जाणं, नाही का.
हां ह्याच्यामध्ये धावून ह्याच्यामध्ये.
आज जेव्हा मागे वळून बघता, आज एकोणीस वर्ष झाले नाही का जवळपास, तर काय वाटतं नेमकं आज?
हो हो.
म्हणजे
मी जे आता जे एकोणीस वर्ष झाले आता प्रॅक्टिस केलेली आहे ह्याच्यामध्ये, तर मी माझ्या हाताने चूक होणार नाही याची परिपूर्ण काळजी घेतलेली ह्याच्यामध्ये आणि कुणावर अन्याय होणार नाही ह्याच्यामध्ये. आणि होता होईल तेवढं जे फॅमिली प्रश्न जे आहेत, विवाहविषयक जे आहेत, आपल्या हातून कमीत कमी म्हणजे घटस्फोट व्हावा इथं ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये योग्य सल्ला द्यायचा, दोघाला समजून सांगायचं, नवरा आणि बायकोला.
योग्य सल्ला द्यायचा आपण,
गैरसमज होत असेल तर या गैरसमजून पुढे जाण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे, आपण गैरसमज हे कमी करून ह्याच्यामध्ये.
म्हणजे पैशाकरता काही करायचं नाही, चांगलं काम करायचं.
पैशासाठी काहीच नाही ह्याच्यामध्ये, त्यांचं चांगलं काम करा ह्याच्यामध्ये.
अच्छा. पाहिलं आपण की वकील साहेबांचा स्वभावच असा आहे की म्हणजे बऱ्याच वेळा काय असतं की आपण फक्त पैसे पैसे आणि पैसे म्हणजे कमावणे एवढाच उदे उद्देश असतो, परंतु वकील साहेबांनी पैशापेक्षा सुद्धा आईवडिलांचे संस्कार लक्षात ठेवले, माणसं जपली, चांगलं काम केलं आणि आज फक्त एक विधिज्ञ म्हणूनच नाही तर अगदी सामाजिक जीवनात देखील ते नेहमी सक्रिय असतात. अगदी धार्मिक कार्यक्रम असेल किंवा इतर आणखी समा समाजाचे कार्यक्रम असतील, अगदी ते सक्रियपणे असतात आणि एक हक्काचा माणूस असं लोकांना वाटतं.
हां
आणि निश्चितपणे मला असं वाटतं की जेव्हा इतरांना तुम्ही आपले वाटतात तेव्हा खऱ्या अर्थाने ते जगणं एक सार्थकी असतं, नाही का.
हां बरं
वकील साहेबांचं हे आत्तापर्यंतचं हे जे आयुष्य आहे, जो प्रवास आहे तो खूपच चांगला आहे. एका चांगल्या कुटुंबात जडणघडण झाली आणि चांगलं होता आलं. मला असं वाटतं की माणसाने चांगलं होण्यासाठी धडपड करावी, नाही का.
आहे बरोबर.
आणि तुमच्या आईवडिलांसमोरच तुमचं हे चांगलं झालेलं आहे, मला असं वाटतं की आईवडिलांनासुद्धा तुमच्याबद्दल अभिमान वाटतो आज.
हां आहे बरोबर. हां.
निश्चितच घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News one Maharashtra चॅनल. धन्यवाद.